दोन हजार चोवीस विधान परिषदेचा सभापती म्हणून राम शिंदेच्या नावाची घोषणा आणि बिनविरोध राम शिंदेची निवड. पण या राम शिंदेचा या सभापती पदापर्यंतचा प्रवास नेमका कसा होता, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी युवराज चव्हाण, तुम्ही पाहत आहात Update Marathwada. अहमदनगर जिल्हा या जिल्ह्यातील जामखेड तालुका आणि या तालुक्यातील चौंडी हे गाव, अहिल्याबाई होळकरांचं हे मूळ गाव. या गावी या राम शिंदेचा एका गरीब कुटुंबात एका शेतकऱ्याच्या पोटी जन्म झाला. बाप दुसऱ्यांच्या शेतावर कामाला जायचा. हालाकी परिस्थितीत शिक्षण घेऊन एम एस सी बी एडचं शिक्षण पूर्ण करून एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत राम शिंदे यांनी बीड जिल्ह्यातील आष्टी या तालुक्यात प्राध्यापकाची नोकरी सुरू केली. एकोणीसशे पंच्याण्णवला महाराष्ट्रामध्ये भाजप आणि सेनेचं सरकार आलं आणि या सरकारमध्ये राज्यमंत्री अण्णासाहेब डांगे यांनी एकोणीसशे पंच्याण्णवला चौंडी येथे जाऊन चौंडी विकास प्रकल्पाची संपूर्ण धुरा राम शिंदेच्या खांद्यांवर सोपवली. आणि हीच ती वेळ होती की राम शिंदेचा प्रत्यक्षरित्या राजकारणात प्रवेश. ही मिळालेली संपूर्ण जबाबदारी राम शिंदेंनी अतिशय उत्कृष्टपणे पार पाडली आणि भाजपच्या डोळ्यामध्ये आपलं स्थान निर्माण केलं. यानंतर राम शिंदेंनी जामखेडच्या पंचायत समिती निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. या निवडणुकीत मोठ्या पक्षांनी राम शिंदेंना उमेदवारी नाकारली आणि याच कारणाने राम शिंदेंनी अपक्ष उमेदवारीचा अर्ज भरला आणि या निवडणुकीत राम शिंदेंचा दोनशे मतांनी पराभव झाला. या पराभवाला निराश न होता राम शिंदेंनी येणाऱ्या कृषी उत्पन्न बाजार समितीत निवडणूक लढवण्याचं ठरवलं. या निवडणुकीतही राम शिंदेंचा अवघ्या एका मताने पराभव झाला. पदरी दोन निवडणुकींचा पराभव होता, पण हार मानतील ते राम शिंदे कसे? लगेचच चौंडी गावाच्या सरपंच पदाची निवडणूक लागली आणि चाळीस वर्ष सरपंच असणाऱ्या सरपंचाला राम शिंदेंनी कडवं आव्हान दिलं आणि ह्या ठिकाणी राम शिंदे ही सरपंच पदाची निवडणूक जिंकले आणि येथून खऱ्या अर्थाने राम शिंदेंचा राजकारणात प्रवेश हा झाला आणि सुरू झाला. यानंतर राम शिंदेंना पक्षाप्रती असणारी निष्ठा आणि पक्षाप्रती असणारा विचार मानणारा बघून भाजप हायकमांडने दोन हजार सहा साली राम शिंदेंना जामखेड या तालुक्याचा भाजप तालुकाध्यक्ष केले आणि दोन हजार सात साली राम शिंदेंच्या पत्नीला पुन्हा एकदा पंचायत समितीचं तिकीट दिलं. आता पदरी दोन निवडणुकींचा अनुभव होता. ज्या निवडणुकीत आपला पराभव झाला तो कशामुळे झाला या गोष्टींचा अभ्यास करून राम शिंदेंनी पूर्ण ताकदीने आपल्या पत्नीला पंचायत समितीत निवडून आणलं आणि बघता काय, हायकमांड हे राम शिंदेंवर खुश झालं. त्यानंतर हायकमांडने राम शिंदेंना अहमदनगर भाजपा जिल्हाध्यक्ष पदावर बसवलं आणि पुढे दोन हजार नऊ साली महाराष्ट्र विधानसभा निवडणूक लागली. या निवडणुकीत नव्याने तयार झालेला कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघात राम शिंदेंना आमदारकीचं तिकीट मिळालं. राम शिंदेंनी पूर्ण ताकद लावली आणि पहिल्यांदा कर्जत जामखेडचे आमदार म्हणून ते निवडून आले.
दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा ते आमदार राहिले. दोन हजार चौदाला पुन्हा एकदा विधानसभा लागली आणि या विधानसभेत राम शिंदे पुन्हा एकदा दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आले आणि या निवडणुकीत त्यांनी जवळपास पंचेचाळीस हजार मतांनी विजय मिळवला. त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि या मुख्यमंत्री मंडळात राम शिंदेंना राज्यमंत्री पदाची सूत्रे मिळाली. या मंत्रिपदात त्यांना पणन, जलसंधारण, मृदा या अनेक खात्यांची कामे करायची संधी मिळाली. त्यानंतर काही दिवसातच फडणवीसांनी त्यांच्या कामाचा धडाका पाहता त्यांना राज्यमंत्री पदावरून कॅबिनेट मंत्रिपदावर बसवलं आणि या मंत्रिपदात असताना त्यांना वस्त्रोद्योग, ओबीसी, समाज कल्याण अशा खात्यांमध्ये काम करण्याची संधी मिळाली. पुढे पुन्हा एकदा दोन हजार एकोणीसची विधानसभा लागली, पण या विधानसभा निवडणुकीत राम शिंदेसमोर तगडं आव्हान होतं. या ठिकाणी शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा यांचा नातू रोहित पवार यांना शरद पवारांनी कर्जत जामखेडमध्ये राष्ट्रवादीकडनं तिकीट दिलं. आता तसं बघायला गेलं तर रोहित पवार हे पहिल्यापासून बारामती अग्रो या कंपनीचे अध्यक्ष, महाराष्ट्र साखर कारखान्याचे अध्यक्ष, भारतीय साखर कारखाना संघटनेचे उपाध्यक्ष, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष. एवढी मोठी भली शक्ती आपल्या विरोधात असताना राम शिंदेंना ही निवडणूक सोपी जाणार नाही हे नक्कीच, आणि घडलंही तसंच. राम शिंदेंच्या पदरी पुन्हा एकदा पराभव आला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राम शिंदे हे रोहित पवार यांच्या विरुद्ध आमदारकीला पडले. पण पुन्हा एकदा पराभवाला निराश न होता राम शिंदेंनी पक्षाशी एकनिष्ठा राखली, पक्ष विचार, संघ विचार संपूर्ण कर्जत जामखेडमध्ये राबवला आणि हीच निष्ठा पाहता भाजप हायकमांड देवेंद्र फडणवीसांनी पुन्हा एकदा राम शिंदेंना विधान परिषदेवर आमदार केलं. त्यानंतर पुन्हा एकदा दोन हजार चोवीसची विधानसभा लागली आणि या विधानसभेत राम शिंदेंना पुन्हा एकदा विधानसभेचं तिकीट मिळालं. पण परत एकदा त्यांच्यासमोर तगडं आव्हान होतं ते रोहित पवारांचं. पण या वेळेला राम शिंदेंनी दोन्ही हातांनी पूर्ण ताकदीने आपली ताकद लावली आणि पवारांना कडवी झुंज दिली. पण अवघ्या बाराशे मतांनी राम शिंदेंचा पुन्हा एकदा पराभव झाला. पण अतिशय कमी मताने पराभव झाला हे हायकमांडनी ओळखलं. राम शिंदेंचा असणारा कर्जत जामखेडमध्ये तगडा संपर्क, त्यांना मानणारा कार्यकर्ता आणि त्या पलीकडे या ठिकाणी भारतीय जनता पक्ष भाजपाला मानणारा वर्ग आहे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आणि दुसऱ्या बाजूला रोहित पवारांचं किंबहुना राष्ट्रवादीचं वाढतं वर्चस्व पाहता भारतीय जनता पक्षाला टिकवण्यासाठी फडणवीसांनी पुन्हा एकदा राम शिंदेंना विधान परिषदेवर घेतलं आणि नुसतं विधान परिषदेवर घेतलं नाही तर त्यांना विधान परिषदेचं सर्वोच्च पद, त्यांना विधान परिषदेचा सभापती केलं.
तर असा होता राम शिंदेंचा आयुष्यातील पहिली निवड आयुष्यातील पहिली निवडणूक जी त्यांनी लढवली, त्यात त्यांचा पराभव झाला. पण त्या पराभवाला हार न मानता सरपंच होऊन सरपंच पदापासून आमदार झाले, आमदारपासून राज्यमंत्री झाले, राज्यमंत्र्यापासून कॅबिनेट मंत्री झाले आणि त्यानंतर पुन्हा एकदा विधान परिषदेचं सर्वोच्च पद सभापती पद मिळवलं. तर असा होता राम शिंदेंचा प्रवास. तर नक्कीच मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.